नमस्कार, मी अर्णव पाटील. मी आज आपल्याला ग. दि. माडगूळकर यांची बिन भिंतींची शाळा ही कविता ऐकून दाखवणार आहे. चला तर मग ऐकूया. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. झाडे वेली पशुपाखरे यांशी गोष्टी करू. बघू बंगला त्या मुंग्यांचा, बघू बंगला त्या मुंग्यांचा, सूर ऐकूयात त्या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. हिंडू ओढे धुंडू ओहळ, हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ. चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. हलवू झाडे चिटबोरांची, हलवू झाडे चिटबोरांची, पिसे शोधूया वनी मोरांची. माळावरची बिळे चला रे काठीने पोखरू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. सुगरण बांधी उलटा वाडा, सुगरण बांधी उलटा वाडा, पाण्यावरती चाले घोडा. मासोळी सम बिन पायांचे बेडकीचे लेकरू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. कसा जोंधळा रानी रुजतो, कसा जोंधळा रानी रुजतो, उंदीर मामा कोठे निजतो. खबदाडातील खजिना त्याचा फस्त खाऊनी करू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, कड्या दुपारी पोहऱ्यात पोहू. मिळेल तेथून घेऊन विद्या अखंड साठा करू. बिन भिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. धन्यवाद. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.